हां घे. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत नाचणेकर आपल्या Youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आता आहे विश्वित मामाच्या गावी, म्हणजेच माझ्याच गावी. इथेच बाजूला माझं घर होतं, हे मामाचं घर आहे पाठीमागे. सो आता चाललो आहे लगेच, आत्ताच आलो, चहा वगैरे घेतली आणि लगेच चाललो आहे जेटीवर. थोडं विसर्जन करायचं आहे काही गोष्टींचं, त्यामुळे चाललो आहे. माझ्यासोबत आहे नेत्रा आणि मागच्या वेळेस आलो होतो ते व्लॉग कंप्लीट करता नाही आले, पण यावेळेस नक्की कंप्लीट करणार आहे. आणि कोकणातली म्हणजे गावातली संध्याकाळ कशी असते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. जेटीवर चाललो आहे, 5 मिनटं लागतील, कारण सनसेट आहे. हा तुम्हाला दिसतो इकडून सनसेट पाहायला मिळेल तुम्हाला. तर जाऊया जेटीवर. खरंच खूप दमलो आहे, पण व्हिडिओज दाखवायचे आहेत, तुमच्यासमोर आणायचं आहे कोकण, माझा गावसुद्धा आणायचं आहे, त्यामुळे हे सगळं खटाटोप चाललेलं आहे. तर सफर स्वर्गाची ह्या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. नेत्रा, काय मग कुठे चाललो आता?
जेटीवर.
जेटीवर. कसं वाटतंय तुला मी आलोय तर?
मस्त.
मस्त. ही जी एक्झाम आहे 10वीची, ठीक आहे. आता जाऊया जेटीवर आणि थोडे काय फुटेज मिळतील ते तुम्हाला दाखवेल, ठीक आहे. मित्रांनो, तो बघा सनसेट जेटीवर चालला आहे. आत्ताच मला वाटतंय डांबरीकरण झालंय ना, आत्ताच झालंय ना.
हम्म.
इकडे बघा काय अवस्था झाली, सगळं काही चेंज झालं यार. हा की हां, बरं बरं, येतो नंतर. सगळेजण हाक मारतायत. हे चिंचेचं झाड फेवरेट. सनसेटसाठी चाललो आहे, कारण कोकणातली संध्याकाळ, गावातली संध्याकाळ कशी असते हे तुम्हाला दाखवतो. एकदम सुनसान मस्त. मला संध्याकाळ खूप आवडायची गावातली, मस्त वाटायचं. काय नाही तर हां, तुला कशी वाटते संध्याकाळ?
हो.
नक्की मस्त. लाजतेस का? नेत्रा लाजते. हे चिंचेचं झाड आहे. हे बघा सनसेट, सनसेट भेटेल संध्याकाळचा. आता काही दिवस मोठा आहे त्यामुळे काही एवढं टेन्शन नाही आहे. जेटीला समुद्र वगैरे बघायला भेटेल तुम्हाला. सो सफर स्वर्गाची ह्या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. आणि जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माझं Instagram अकाउंटसुद्धा आहे KaviKet01, त्यालासुद्धा फॉलो करा. तिथेसुद्धा मी थॉट वगैरे टाकतो. मी गाव एक्सप्लोअर करेन वेगळ्या दृष्टिकोनातून, तो दुसऱ्या एपिसोडमध्ये येईल. तोपर्यंत ही संध्याकाळ एन्जॉय करा. बघा शांत एकदम मस्त वातावरण आहे, प्रसन्न वाटतं एकदम. पक्ष्यांचा आवाज बघा, जी सकाळचं असतं ना तसंच वाटतं एकदम सेम, मस्त भारी. आता इथून जाऊया पुढे जरा आणि नंतर मग डायरेक्ट तुम्हाला मी समुद्र दाखवतो आणि सनसेट दाखवतो मस्तपैकी. मित्रांनो हे बघा, इकडे हा जो खाली रोड जातो डाव्या साईडला तो कोलीवाड्यात जातो वाल्मिकीनगर, आणि इकडे जो जातो राईट साईडला तो आहे जेटीवर. आणि हे जे आहे इथे गावाच्या वेशीवर हे हेलोबाचं मंदिर आहे आम्ही असं म्हणतो. इकडे हे बघा, भारी वाटतंय दादा. वा, नवीन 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 सगळे. हे बघा आमचं ग्राउंड, हे जुनं ग्राउंड, इथे जास्त यायचं नाही पण कधीतरी आलेलं इथे. आता हा जेटीचा रस्ता सरळ पूर्ण मस्त. मित्रांनो आम्ही निघालो होतो तितक्यात जेटी आली, जंगल जेटी बघताय. आणि हा बघा सूर्य चाललाय, सनसेट. जंगल जेटी आली आली आली, ये जवळ आहे जवळ आहे.
काय सर्वच हाय
काय माहिती, मला नाही वाटत सर्वेश येईल.
तिकडे बागमाळ्याला गेला ना, उद्या आपल्याकडे येईल.
बागमंडलाला गेलाय तो.
वाव.
आंबवण्याच्या पालखीसाठी सगळेजण आलेले आहेत आणि उद्या पालखी येणार आहे. सो उद्याचा ब्लॉग तुम्हाला दाखवेन मी पालखीचा वगैरे. तर ही बघा जेटी दोन जिल्ह्यांना जोडते, मस्त ना.
जेटीचं नाव जान्हवी
काय आहे जान्हवी? ओके, इकडे एक जेटी आहे. पहिली एक अवंतिका होती माहिती आहे?
होती, ती आता बंद केली, जान्हवी केली.
हां, जान्हवी केले ना. हो सर्वेश आहे तर, सर्वेश आहे ना?
ई सर्जदा आला.
कुठे आहे कुठे आहे?
हो
प्रथमेश दिसला.
तू बघ सर्जदा, तू बघ.
कुठे आहे? आजू दादा आहे.
नाही रे सर्जा, तू बघ.
कुठे आहे सर्वेश? तू सर्वेश नाही आहे.
नाही सर्व नाही आहे.
जेटी माझा भाऊ तिकडे गेला होता पण तो आता दिसत नाही. कुठे आहे, आहे की नाही शक्य.
बाबा सनी.
तर ही जंगल जेटी, पालखीसुद्धा आहे वाटतं, I think असं वाटतंय मला.
अरे सर्जा कुठे आहे? सर्जा कुठे आहे?
अशी जेटी लागते.
कुठे आहे सर्जदा?
मित्रांनो फायनली पोचलो आहे जेटीवर. हे बघा ही जेटी आहे ना, दोन जिल्ह्यांना जोडते, म्हणजे रायगड आणि रत्नागिरी. तिकडे पलीकडे हरिहरेश्वर आहे, बागमंडला आहे, इकडूनच श्रीवर्धनला मुंबईला जायला रोड वगैरे आहे. आणि ह्या बघता तुम्ही सनसेट. आता एक मिनिट बघा, अमेझिंग, खरंच खूप छान भारी वाटतं इकडे. संध्याकाळचं आम्ही खेळून वगैरे इकडेच यायचो, मस्त वाटतं एकदम, लय भारी. संध्याकाळी आमचं हेच हेच असायचं, काय नाही तर आम्ही खेळून वगैरे इकडे जायचो ना, मस्त मजा यायची.
हो.
तू कधी यायचीच काय? नाही ना, तुला पाठवायचंच नाही.
नाही.
आणि इकडे बघा, हे बघा सगळं वाल्मिकी नगरचं तुम्हाला दिसेल पूर्ण. होडी वगैरे लागलेले आहेत तिकडे. जाईन जर वेळ भेटला तर तो पण तुम्हाला दाखवेन मी. नाहीतर कसं वाटतंय?
मस्त.
नक्की नक्की मस्त वाटतंय.
होय.
सर्वेश कुठं आहे?
गेला ना बागमांडल्याला.
बागमंडलाला गेलाय सर्वेश. सर्वेश म्हणजे तुम्हाला माहिती असेल, एका लग्नाची व्हिडिओ मी टाकलेली माझ्या मित्राची, तेव्हा तुम्हाला दिसला असेल तो एक माझा भाऊ. त्याची ही बहीण म्हणजे मामाची ही दोन्ही मुलं आहेत. सो ही आहे गावाकडची म्हणजेच कोकणातली संध्याकाळ. तुम्हाला ही संध्याकाळ कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून थोडेफार फुटेज मी तुम्हाला दाखवेन. तर हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. सफर स्वर्गाची ह्या दुसऱ्या एपिसोडचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन व्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा. बाय.
Bye bye.
मागे.